नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. येथे शंतनू दादा आणि मंजिरी निघालेले असतात, पण मंजिरी मात्र आता जीजीला मिठी मारून रडत असते. त्याच वेळेस आता शंतनूला मात्र हे सगळं बघवत नसतं. तेव्हा शंतनू आता पटकन बॅगा खाली ठेवतो आणि जीजीसमोर येऊन आता हात जोडून जीजीला म्हणू लागतो, जीजी खरंच आजवर तुम्ही माझ्या मंजिरीला खूप प्रेम दिलं हो. खरंच अगदी लेकीसारखा तिचा सांभाळ केला, तिला खूप जीव लावलं, त्यासाठी तुमचे आभार मी कधीच मानू शकत नाही, म्हणजे तुमचे उपकारच मी फेडू शकत नाही जीजी. पण प्रत्येक गोष्टीला वेळ असते ना जीजी, आणि ती वेळ आली, त्यामुळे प्लीज जीजी आज मला मंजिरीला इकडनं घेऊन जावंच लागेल, त्यामुळे प्लीज आम्ही निघू का आता? असे म्हणून आता लगेच शंतनू आणि मंजिरी बॅगा पकडून हातात घेऊन निघालेले असतात. त्याच वेळेस मंजिरी पुन्हा त्या बॅगा खाली टाकते आणि परत जीजीला येऊन मिठी मारते. तेव्हा लगेच आता जीजी मंजिरीच्या तोंडावरनं मायेने हात फिरवत म्हणू लागते, अगं मंजू बाळा, तू या घरातनं आम्हाला सोडून निघाली याचा मी कधी विचार केला नव्हता गं. ज्या दिवशी तू मापटं ओलांडून या घरात आली होती ना, त्या दिवसापासनं तू आमची पोरगी बनून या घराला घरपण आणलं, पण त्या दिवसापासून मी माझ्या मनात कधी असा विचार आणला नाही की तुला असं आम्हाला उघड्या डोळ्यांनी या घरातनं निघताना बघावं लागेल. त्यामुळे मंजिरी, तू फक्त या घरातनं जात नाही आहे तर आमचा प्राण आमच्या या घरातनं बाहेर निघतो की काय असं वाटतंय मंजिरी. तेव्हा मंजिरी जीजीचे डोळे पुसते आणि मला लागते, जीजी असं नको ना गं बोलू, हे बघ तुम्हाला काही होणार नाही आणि तुमची मंजू जरी या घरातनं जात असली ना तरी ती नेहमी तुम्हाला भेटायला येईल, त्यामुळे प्लीज जीजी असं नको बोलू गं. तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही मंजिरी, अगं आम्ही तुझ्याशिवाय नाही जगू शकत, नाही राहू शकत तुझ्याशिवाय. त्याच वेळेस मंजिरीचं लक्ष जातं, नाना कुठेही दिसत नाही, रुजीताई असते तीही रडत असते. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, जीजी अगं पण नाना कुठे दिसत नाही, नाना कुठे, त्यांना भेटल्याशिवाय मी इकडनं बाहेर पडू शकत नाही. आणि हे बघ जीजी, तू जर असं बोलली आणि असं रडत राहिली तर मी बाहेर पडू शकत नाही गं, माझं मन मला इकडनं जाऊ देणार नाही, त्यामुळे प्लीज जीजी रडू नको, नाना कुठे सांग ना, मला भेटायचं आहे त्यांना. त्यावर लगेच जीजी म्हणू लागते, अगं बापाचं काळीज येते आपल्या खोलीत बसलेत, स्त्रियांना रडण्याचं वरदान आहे पण पुरुषांना शाप दिलाय ना, त्यामुळे ते रडू शकत नाही, म्हणून बापाचं काळीज दडून बसतं गं. आणि म्हणूनच तुझे नाना सकाळपासनं खोलीच्या बाहेरच आले नाही, स्वतःला खोलीत बंद करून घेतलंय. तेव्हा लगेच आता शंतनू मात्र या सगळ्यांकडे बघू लागतो आणि मनाशीच म्हणू लागतो, किती निरागस प्रेम आहे या लोकांचं, आणि मी मंजिरा या असल्या लोकांपासनं दूर करतोय. नाही नाही नाही, मी मोठी चूक करतोय, पण मी हे सगळं का करतोय, कुठल्या संकटात अडकलोय हे कुणालाच माहिती नाही, त्यामुळे मला आता भावनेच्या भरात निर्णय घ्यावा लागणार नाही या.
मला जे ठरलंय तसंच करावं लागेल, मला मंजिरीला रायापासून दूर करावंच लागेल, असे आता शंतनू मनाशीच म्हणत असतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, जीजी अगं असं नानांनी स्वतःला जर बंद करून घेतलं तर कसं चालेल बरं? नाही नाही नाही, त्यांना बाहेर बोलवावं लागेल. त्यावर रुजिता म्हणू लागते, मंजू अगं कोण बोलवणार त्यांना बाहेर, नाना आहेत ते, कुणाचं ऐकणार आहे होय? तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही बघू शकत गं ते तुला या घरातनं बाहेर पडताना, त्यांना त्रास होतो, त्यामुळे नको जाऊ त्यांच्याकडे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही जीजी, नानांना भेटल्याशिवाय मी या घरातनं बाहेर पडूच शकत नाही, असे म्हणत आता मंजिरी लगेच नानांच्या रूमकडे निघालेली असते. तर इकडे शशिकला आणि जय मात्र खूपच खुश असतात. जय आता सकाळी सकाळी शशिकलासाठी आणि त्याच्या स्वतःसाठी कॉफी घेऊन येतो आणि म्हणू लागतो, ए शशिकला धर पटकन गरमागरम मस्त कॉफी या. तेव्हा शशिकला म्हणू लागते, जय आज सकाळी सकाळी कॉफी, ते पण तुझ्या हाताने बनवली की काय? एवढी कसली आनंदाची बातमी, नेमकं झालंय काय? तेव्हा जय म्हणू लागतो, शशिकला आता तुला तुझ्या घरात जाण्याचं तिकीट फायनल झालंय. तेव्हा शशिकला तर आनंदाने पटकन उठून उभी राहते आणि म्हणू लागते, काय माझं तिकीट फायनल झालं, ते कसं कशामुळे काय सांग की जय. तेव्हा जय म्हणू लागतो, शशिकला अगं आज तो शंतनू मंजिरीला घेऊन इकडनं निघालाय, पंढरपूर सोडतोय तो. अगं त्याने गाडी बोलावली, मी बघितलंय ना, शंतनूची सगळी तयारी झाली, मंजिरीला घेऊन तो या पंढरपुरातनं बाहेर निघालाय. आणि एकदा का ती मंजिरी गेली का तो राया सतत दारू पेत इकडे तिकडे पडलेला असणार आहे, तो कशाला त्या म्हातारा म्हातारीकडे डोकून बघणार आहे. त्यामुळे मग त्या म्हातारी म्हातारीला कोणीच राहिलं नाही की मग तू जायचं तिकडे आणि तिकडे जाऊन तू राज्य करायचं, हवं तसं तू वागायचं, तुझा शब्द पूर्ण करायचा. तेव्हा शशिकला म्हणू लागते, वा जय एक नंबर भारी हा. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, करायचंच आपण त्या मंजिरी रायाला एकमेकांपासनं दूर करायचं. आणि त्या म्हातारा म्हातारीने लय आडजेव बडजेव केला होता ना, आता बघ त्यांना त्यांची लायकी दाखवायची. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो त्या मंजिरीच्या आणि रायाच्या जीवावरती ती म्हातारी आणि तो म्हातारा लय उडत होते ना, आता मी पण बघते माझ्यापुढे कशी चालती त्यांची, असे आता शशिकला म्हणत असते. तर इकडे मंजिरी आता नानांचा दरवाजा ठोठावत असते आणि म्हणत असते, नाना अहो असं काय करताय तुम्ही, स्वतःला बंद का करून घेतलंय? हे बघा नाना, तुम्हाला भेटल्याशिवाय तुमची मंजू या घरातनं जाणार नाही, त्यामुळे प्लीज नाना दरवाजा उघडा ना. इकडे मात्र नानांना खूप त्रास होत असतो, कारण मंजू आपल्याला सोडून जाते हे त्यांना काही पटतच नसतं, ते खूप रडत असतात, कळवळत असतात. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, नाना प्लीज असं करू नका ना हो, उठा आणि या मंजिरीला भेटायला या की, उघडा ना दरवाजा नाना. त्याच वेळेस शंतनू मनाशीच म्हणू लागतो, किती प्रेम करतात नानाजीजी मंजिरीवरती, अगदी मुलीसारखा सांभाळ केलाय त्यांनी मंजिरीचा, किती जीव लावले आणि मी एवढा वेडेपणा करतोय, पण काय करणार आहे, हे माझं दुर्दैव आहे. मंजिरीला मी एवढ्या चांगल्या लोकांतनं, एवढ्या चांगल्या घरातनं तिला नेतोय, नाही नाही नाही, हे काय करतोय मी. पण मंजू बाळा मला माफ कर गं, मी हे जे काही करतोय ते अगदी चुकीचं आहे, पण ते मला करावंच लागणार आहे. त्याच वेळेस जीजी मनाशीच म्हणू लागते, मंजिरी आता तुला इकडनं जाण्यापासनं फक्त एकच व्यक्ती थांबवू शकतो, तो म्हणजे राया. पण राया अजून कसा आला नाही? नाही नाही, तो नक्की येईल आणि तुला थांबवेल. मला माहिती, राया काही करून तुला इकडे थांबवणार म्हणजे थांबवणार. त्याने मला तसा शब्द दिलाय, असे आता जीजी मनाशीच म्हणू लागते. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, नाना अहो उघडा की दरवाजा. तेव्हा नाना म्हणू लागतात, नाही मंजू बाळा, मी तुला इकडनं जाताना नाही बघू शकत गं. हा धक्का मी नाही सहन करू शकत, मला त्रास होतोय मंजू. तेव्हा मंजिरी लागते, नाना अहो मी या घरातनं चालले म्हणून काय झालं? मी काही कायमची चालले का? मी तुम्हाला भेटायला नेहमी सतत येत राहील, असं नका करू, दरवाजा उघडं बरं. तेव्हा शंतनू मनाशीच म्हणू लागतो, मंजिरी मला माफ कर, या घरातनं एकदा का तू बाहेर पडली की तू पुन्हा या घरात कधीच येऊ शकत नाही. मला माफ कर मंजिरी, मी तुला तुझ्या स्वप्नांपासनं तुझ्या सुखापासनं दूर करतोय मंजिरी. काय करू, माझ्याकडे दुसरा पर्याय नाही, मला हे करावंच लागेल मंजिरी, असे आता शंतनू मनाशीच म्हणत असतो. त्याच वेळेस आता मंजिरी नानांना आवाज देत असल्यामुळे नाना मात्र आतमधनं आता कडी उघडतात आणि आता दरवाजा उघडताच नाना लगेच पटकन पुन्हा कॉटवरती जाऊन बसतात. मंजिरी पळतच येते आणि नानांच्या मांडीवरती डोकं ठेवून रडू लागते. नाना आता तिला उठवतात आणि म्हणू लागतात, मंजू बाळा अगं का जातेस, नाही आहे ना तुझं मन, मग नको ना जाऊ मंजू बाळा, थांब की. तेव्हा मंजिरी लागते, नाना मला जावंच लागेल, पण तुम्ही जर असे रडलात तर मी नाही जाऊ शकत. हे बघा नाना, तुम्हाला खंबीरपणे राहायचे, तुमच्या मुलीने काय शिकवलंय तुम्हाला माहिती आहे ना? तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं मंजिरी या वयात हे असले धक्के नाही सहन करू शकत ग तुझा हा बाप, का जाते तुझ्या या बापाला सोडून मंजिरी? हे बघ मंजू बाळा, या म्हातारपणाचा या बापाचा आधार फक्त तू आहे मंजू, त्यामुळे नको ना जाऊ आम्हाला सोडून. तेव्हा मंजिरी लागते, नाना सांगितलं ना मी पुन्हा येणार आहे तुमच्याकडे, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आणि हे बघा, जेव्हा मी परत येईल ना नाना, तेव्हा मला तुम्ही असेच हसरे चेहरे ठेवलेले बघायचे पहिल्यासारखे, आता असं रडत बघायचं नाही आहे मला तुम्हाला, त्यामुळे प्लीज नाना रडू नका ना, मला जावं लागेल. त्याच वेळेस आता शंतनू लागतो, नाही नाही, मी हे काय करतोय, नाही मी जर असाच इथे या लोकांमध्ये रेंगाळत राहिलो तर मी इकडनं बाहेर पडूच शकत नाही. मला काही करून मंजिरीला इकडनं बाहेर काढावंच लागेल. गाडी आली, मला लवकरात लवकर मंजिरीला घेऊन पंढरपुरातनं बाहेर जावंच लागेल. त्याच वेळेस आता लगेच नाना म्हणू लागतात, मंजूबाळा ऐक माझं, नको जाऊ. तेवढ्यात शंतनू लागतो, मंजिरी चल आता आपल्याला निघण्याची वेळ झाली, गाडी आली मंजिरी चल पटकन, असे म्हणून आता शंतनू दादा मंजिरीला चल असे म्हणत असतो. मंजिरी मात्र आता नानांकडे बघू लागते, नानांचं दर्शन घेते, मात्र आता तिला नानांच्या चेहऱ्याकडेही बघवत नसतं. आता मात्र लगेच जीजी मनाशीच म्हणू लागते, मंजिरी तर निघाली, राया कुठे राहिलाय, अजून कसा आला नाही, काय झालं असेल, याचा आता जीजी विचार करू लागते. आता इकडे सगळेजण बाहेर अंगणात आलेले असतात, नाना मात्र स्वतः रूममध्ये बंद करून बसलेले असतात. आता जीजी रुजिदा मंजिरीला घेऊन बाहेर आले असतात. मंजिरी मात्र आपल्या घराकडे डोळे भरून बघत असते, कारण या घरातनं जाण्याची तिची अजिबात इच्छा नसतानाही तिला आता काळजावर दगड ठेवून हे पाऊल उचलावं लागतं. आता मात्र लगेच मंजिरी पुन्हा बाहेर येतात, जीजीला मिठी मारते आणि रडू लागते. त्याच वेळेस आता लगेच शंतनू दादा सगळ्या बॅगा गाडीत ठेवत असतो. तेव्हा मंजिरी आता जीजीला म्हणू लागते, जीजी अगं राया येणार होता ना, तुम्हाला थांबवणार होता ना, सांग ना, तू त्याला बोलली नाही का मला नाही जायचं ग रायाला सोडून, तुम्हाला सोडून, तू नाही सांगितलं का त्याला? तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी मी सांगितलं रायाला, त्याने मला शब्द दिला होता, तसा राया शब्दाचा पक्का आहे, तो कधीही शब्द मोडत नाही ग, पण अजून कसा आला नाही ना तेच कळत नाही, कुठे गेला असेल? पण मंजिरी तू काळजी करू नको, राया तुला पंढरपुराबाहेर नाही पडू देणार, राया लवकरात लवकर येईल आणि तुला थांबवेल. तेव्हा लगेच आता शंतनू लागतो, मंजिरी चल अजून आपल्याला उशीर होईल, त्यामुळे आपल्याला निघावं लागेल असे म्हणून आता लगेच मंजिरी गाडीकडे निघालेली असते. जीजी रुजिदा मात्र रडत असतात. मंजिरी आता दबक्या पावलाने मागे पुढे बघत आता गाडीत बसून निघालेली असते खरी, पण मात्र मंजिरीला खूपच वाईट वाटलेलं असतं. शंतनू दादालाही आपल्या बहिणीची मंजिरीची अवस्था बघवत नसते. मंजिरी गाडीत रडत असते. तेव्हा शंतनू लागतो, मंजिरी मला माफ कर गं, तुझा भाऊ खूप निर्दयी झालाय, पण काय करणार आहे मंजिरी, मला तुला इकडनं कायमचं घेऊन जावंच लागेल असे म्हणत आता गाडी मात्र पंढरपुराच्या गावात आलेली असते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अजून कसा आला नाही? जीजी तर बोलली होती की राया नक्की येईल म्हणून, आता पंढरपुरातनं गाडी बाहेर निघेल, पण तरीही राया अजून आला नाही, कुठे राहिला असेल, काय झालं असेल? राया तुला मला थांबवावंच लागेल काही करून, मी नाही राहू शकत तुमच्याशिवाय असे आता मंजिरी मनाशीच म्हणू लागते आणि दरवाजातनं म्हणजे खिडकीतनं बाहेर डोकावून बघत असते. त्याच वेळेस शंतनू दादाला आता ब्लॅकमेलरचा फोन आलेला असतो. आता मात्र शंतनूचा फोन वाजू लागतो. तो पटकन आपल्या खिशातनं मोबाईल काढतो आणि बघतो तर काय, हा नंबर कुणाचा असेल? त्या ब्लॅकमेलरचाच असेल. नाही नाही नाही, मी मंजूबरोबर असताना इथे नाही बोलू शकत असे म्हणताच आता मात्र लगेच त्या ड्रायव्हरला शंतनू दादा म्हणू लागतो, ओ दादा प्लीज गाडी थांबवा, पटकन थांबवा असे म्हणताच आता शंतनू मात्र घाईतच गाडीतनं उतरतो आणि थोडासा बाजूला जाऊन आता फोन उचलतो आणि म्हणू लागतो, हे बघा मी मंजिरीला घेऊन निघालोय. तेव्हा तो ब्लॅकमेलर म्हणत असतो, नक्की खरंच निघाला आहे की खोटं बोलतोय? तेव्हा शंतनू लागतो, असं काय करताय तुम्ही? अहो मी खरंच मंजिरीला घेऊन पंढरपुरातनं बाहेर चाललोय, आमची सगळी तयारी झाली, घरातनं निघालोय, मंजिरी मोठ्या पेचात अडकली हो, ती नाही निघू शकत इकडनं, तरी मी तिला इकडनं घेऊन चाललोय. त्याच वेळेस आता मंजिरी मात्र खिडकीतनं डोकावून बघू लागते, दादाला कुणाचा फोन आला असेल आणि असं काय होतं जे दादाने एवढे घाईत गाडी थांबवली आणि तो बाजूला जाऊन बोलतोय फोनवरती. नाही नाही नाही, दादा असा का वागतोय आणि एवढा घाबरल्यासारखा का वाटतोय आणि तो गाडी तिथे माझ्यासोबत का बोलला नाही फोनवरती, काय झालं असेल? आता मंजिरीला लगेच रायाचं बोलणं आठवतं. तेव्हा लगेच राया तिने म्हणालेला असतो, तुझा दादा मोठ्या संकटात अडकलाय, तो त्याच्या मनानुसार काही बी करत नाही मिस बाहेर, तो सगळं दुसऱ्यांच्या सांगण्यावरनं करतोय आणि त्याला ते लोक तसंच वागवतात. एक ब्लॅकमेलर तुझ्या दादाला ब्लॅकमेल करतोय. हे सगळं आता रायाचं बोलणं मंजिरीला आठवू लागतं. तेव्हा मंजिरी लागते, नाही नाही नाही. राया म्हणतो, हे जर खरं असेल तर मला काहीही करून पंढरपुरात थांबवावंच लागेल, तरच हा माणूस कोण आहे ह्या सगळ्याचा शोध लागू शकतो. पण राया कुठे? मला या सगळ्यात रायाची मदत घ्यावीच लागेल. तर इकडे शंतनू बाहेर फोनवरती बोलत असतो आणि म्हणत असतो, हे बघा मी मंजिरीला नागपूरला घेऊन चाललो आहे, हे मी सगळ्यांना सांगितलं आहे खरं, पण मी नागपूरला जाणारच नाही आहे, तिला दूर कुठेतरी दुसरीकडेच घेऊन जाणार आहे. आणि हे नाना जीजीलाही माहिती नाही, रायालाही माहिती नाही, कुणालाच माहिती नाही. त्यामुळे प्लीज आता मला ब्लॅकमेल करणं थांबवा. आता मी तुमचं म्हणणं ऐकलं आहे ना, मग आता मी म्हणतोय तसं तुम्ही करा. प्लीज माझं ऐका, माझ्या मंजिरीला काही करू नका. असे म्हणून आता शंतनू दादा मात्र कळवळून रिक्वेस्ट करत असतो. त्याच वेळेस इकडे गाडीत मंजिरी रायाला फोन लावण्याचा प्रयत्न करत असते, पण रायाचा फोन मात्र लागतच नसतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे कुठे आहेस तू? जीजी म्हणाली होती तू येणार आहे, मग अजून कसा आला नाही राया? राया फोन उचल, फोन का लागत नाही आहे तुझा? असे आता मंजिरी म्हणत असते. त्याच वेळेस शंतनू दादाचा फोन बंद होतो. तो पटकन आता गाडीत येऊन बसतो. मंजिरी आपला मोबाईल लपवते आणि दादाकडे बघू लागते. त्याच वेळेस शंतनू आता ड्रायव्हर दादांना म्हणू लागतो, चला आता निघायचं आहे आपल्याला. असे म्हणून आता पंढरपुराच्या बाहेर गाडी निघालेली असते. मंजिरी मात्र आता मागे पुढे बघत असते. पंढरपूर संपत आलंय, गाडी आता पंढरपुराच्या बाहेर चालली, तरी राया अजून कसा आला नाही. त्याच वेळेस समोरनं काही गुंड येतात. आता ते गुंड लगेच आता गाडीवरती असं घाण पाणी टाकू लागतात. आता लगेच ते ड्रायव्हर दादा गाडी थांबवतात. तेव्हा शंतनू आणि मंजिरीला धक्काच बसतो. हे लोक असे का करतायत, गाडीवरती असे पाणी का फेकतायत? आता शंतनू दादा गाडीतनं उतरताच ते गुंड त्याला पकडतात. आता मंजिरी मात्र जोरजोरात ओरडत असते, दादा दादा कोण आहेत ही लोकं, तुला का पकडलंय? मंजिरी आता गाडीतनं खाली उतरते. त्याच वेळेस शंतनू लागतो, मंजिरी तू गाडीत जाऊन बस, मंजिरी तू बैस गाडीत पटकन. आता एक गुंड येतो आणि मंजिरीला पकडतो. मंजिरी मात्र आपल्या दादाचा घट्ट हात असा पकडून ठेवते. तर मात्र ते गुंड आता शंतनूला ओढत असतात. मंजिरीचा हात शंतनू दादाच्या हातातनं सुटलेला असतो. एक गुंड मंजिरीला ओढत असतो. तेव्हा लगेच आता शंतनू लागतो, मंजिरी तू जा, तू इकडनं जा मंजिरी. आता ते गुंड लगेच एक गाडी येते आणि त्या गाडीत शंतनू दादाला बसवतात. आता तो एक गुंड जो असतो मंजिरीला पकडलेला, तोही मंजिरीला धक्का मारून बाजूला लोटतो आणि तोही गाडीत बसून आता शंतनू दादाला घेऊन सगळे निघालेले असतात. मंजिरीला मात्र काय करावं काही सुचत नाही. ती जोरात ओरडते, दादा असे म्हणताच आता ती धावतच रायाकडे निघालेली असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता शंतनू दादाला एका अडगळीच्या खोलीत बांधून ठेवलेलं असतं. मंजिरी आता धावतच येते आणि रायाला म्हणू लागते, राया अरे लवकर चल, दादाला कोणीतरी किडनॅप केलंय. तेव्हा राया म्हणू लागतो, काय?
शंतनू दादाला कोणी किडनॅप केलं आहे? तर इकडे घोरपडेला ही बातमी समजलेली असते. तेव्हा घोरपडे म्हणू लागतो, मंजिरी आणि तो शंतनू तर गावातनं बाहेर निघाले होते, मग त्याला कोणी किडनॅप केलं असेल असा प्रश्न आता घोरपडेला पडलेला असतो. पण मात्र तो किडनॅपर कोण असतो? तो रायाच असतो. कारण काय बी करून आपल्याला त्या ब्लॅकमेलरचा शोध घ्यायचा आहे, ते पण दादा इथे असतानाच. त्यामुळे रायाने हा सगळा प्लॅन केलेला असतो. आता शंतनू दादाला रूममध्ये बांधून ठेवलेलं असतं. राया, डिपिकल, डंकी आता लगेच त्या रूममध्ये येतात आणि आता शंतनू दादा म्हणू लागतो, ए मला सोडा, मला जायचं आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, शंतनू दादा तू जरी तोंडाने काही बोलत नसला ना तरी आता तुझ्याकडनं आम्ही समद काढून घेणार. तेवढ्यात आता त्या ब्लॅकमेलरचा फोन येऊ लागतो. राया पटकन आता दादाचा फोन हातात घेतो. तेव्हा शंतनू लागतो, हे बघ तो फोन उचलू नको, उचलून माझ्याकडे दे, तो खूप महत्त्वाचा फोन आहे. आता राया मात्र लगेच आपल्या मित्राला कॉल करतो, तुला नंबर काढता येतात ना, एक नंबर पाठवतोय, त्या नंबरचा सगळा बायोडाटा मला हवा आहे, तो कुणाचा आहे, काय आहे, कुठनं फोन येतो, हे सगळं आता रायाला माहिती होणार. आणि मग तो ब्लॅकमेलर कोण, तो दादाला ब्लॅकमेल का करतोय, हे सगळं कोण करतंय, हे सगळं आता राया कसं शोधून काढणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.